alfa omega ख्रिस्ती समाजाचे नेते अध्यक्ष Ashish Shinde आपल्यासोबत आहेत. शिंदे सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजचा हा जो मोर्चा आहे, तुम्ही आत्ताच म्हणाला ऐतिहासिक आहे, या मोर्चातून नेमकं काय साध्य होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, या मोर्चातून एवढंच साध्य होईल, कारण आता जे म्हणजे विरोधी पक्ष नेते सुद्धा शांत होते आणि कमीत कमी आज माननीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केले की लवकरच मुख्यमंत्र्यांना सांगतो की या ठिकाणी चांगल्या प्रकारे ख्रिश्चन समाजाला सांभाळलं पाहिजे, ख्रिश्चन समाजाचा सर्व गोष्टीमध्ये त्रास झाला नाही पाहिजे. हे मुख्यमंत्र्याच्या कामावर मला वाटतं या मोर्चामुळे एवढंच फलित होईल की मुख्यमंत्री साहेब जे आहेत ते मला वाटतं जागे होतील, कारण एक प्रकारे माननीय मुख्यमंत्री साहेब, त्यांचं सरकार आणि भाजपच ह्याच्यामधून बदनाम होतोय, कारण सबका साथ सबका विकास म्हणून हे या सत्तेवर आले आणि ह्या सत्तेवर येऊन त्यांनी जो काही आघात या ठिकाणी केलेला आहे, मला वाटतं हा आघात अतिशय चुकीचा आघात आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही ख्रिश्चन समाज म्हणून कधी खपवून घेणार नाही. कारण असं जर होत असेल तर मला वाटतं आपण अल्पसंख्याक समाज म्हणजे या ठिकाणी आहोत, जो अल्पसंख्याक आपला ख्रिश्चन समाज आहे तो जो सुरक्षित राहायला पाहिजे. ॲक्च्युली शिक्षणाच्या, आरोग्याच्या ह्याच्यामध्ये खूप मोठं योगदान ख्रिश्चन समाजाचं आहे. आणि आज काय झालं की प्रत्येकाच्या धर्मावर ते बोलतात, प्रत्येकाला नावं ठेवण्याचं ते काम करतात. मला वाटतं याचा आम्ही निषेध करतोय.
एक प्रकारे गोपीचंद पडळकर यांनी केलेलं वक्तव्य ख्रिस्ती धर्माच्या एकतेला पोषक आणि प्रेरक ठरलं असं नाही का वाटत?
एका बाजूने जर विचारलं तर आम्ही एकच आहेत, पहिली गोष्ट म्हणजे, कारण आमचे चर्चेस आहेत आणि चर्च असल्यामुळे काय होतंय की प्रत्येक चर्चमध्ये प्रत्येक रविवारी आमचा समाज एकत्र होतो, आम्ही एकतेमध्येच आहे. परंतु हे जी एकता आहे ती विघातक एकता आहे, ह्याला काही चांगली गोष्ट म्हणता येणार नाही, कारण तो सरळ सरळ आमच्या येशू ख्रिस्तावर प्रश्न विचारतोय, सरळ सरळ येशू ख्रिस्ताला नावं ठेवण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं अतिशय निषेधार्ह आहे. तो येशू ख्रिस्ताला चॅलेंज करतोय की तुमच्या देवाला सांगा आमची माझी आमदारकी घालवायला. हा कोणता प्रकार आहे? म्हणजे विश्वासाला तडा देण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करतोय, आम्ही त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. हा काय नेमकं करतोय? हे जर असा वागत असेल तर मला वाटतं अतिशय निंदनीय आणि चुकीचं आहे.
महाराष्ट्राच्या सुसंस्कृत संस्कृतीमध्ये आणि महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये अशी वक्तव्ये हितकारक आहेत की नेमके अहितकारक आहेत?
सर, हे कशाचं हितकारक आहे मला सांगा. ज्या राजर्षी शाहू महाराजांनी ख्रिश्चन लोकांना चर्चला जागा दिली, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक ठिकाणी ख्रिश्चन लोकांचा चांगल्या गोष्टीबद्दल सन्मान केलेला आहे. ज्यावेळेस मावळ्यांनी एका ठिकाणी युद्ध केलं होतं त्यावेळेस आमचे मिशनरी गेले आणि त्यांना सांगितलं की बाबा आमच्या चर्चचं जो काही भाग आहे त्या ठिकाणी महाराज काही होऊ देऊ नका, तर शिवाजी महाराजांनी मावळ्यांना त्या ठिकाणी कडं टाकायला लावलं. एवढा मोठा इतिहास आहे ख्रिश्चन समाजाचा. पंचावन्न साली ख्रिश्चन समाज या भारतामध्ये आलेला आहे, आज दोन हजार पंचवीस चालू आहे. एवढा जुना ख्रिश्चन समाज, ब्रिटिशांचा इंग्रजांचा काहीच आमचा संबंध नाही. ॲक्च्युली मिशनरी वेगळे, ब्रिटिश वेगळे. ब्रिटिश हे लुटायला आले होते आणि मिशनरी हे सेवा कार्य करायला आले होते आणि त्यांनी सुंदर सेवा या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये केली, म्हणून तर आज आपल्याला दीन गरीब गरीब लोक एक उच्च स्तरावर गेलेले पाहायला मिळतात. त्यामुळं हे अतिशय चुकीचं आहे, यातून एकच चुकी अहित होणार आहे.
धर्मांतर नेमकं होतंय की नाही, काय सांगाल?
हे बघा, धर्मांतरण होत नाही. समजा उदाहरणार्थ एखाद्या मंदिरामध्ये गेल्यानंतर एखादा देव एखाद्याला पावतो अशी एक संकल्पना असते, मग तिथं गर्दी वाढायला लागते. आता शिर्डीचं जे देवस्थान आहे आपलं, त्या ठिकाणी हिंदूही जातात, मुस्लिमही जातात.
बालाजी देवस्थान एकदा फेमस झाली एखादी गोष्ट किंवा लोकांना वाटले जागृत देवस्थान, लोक जातात. त्याच प्रकारे झालेलं आहे की ख्रिश्चन लोक प्रार्थना करतात, प्रेमाने जवळ घेतात, चांगलं बोलतात, म्हणून चर्चला येणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं धर्मांतरण झालेलं नाही. फक्त चर्चला जे लोक येतात त्यांची संख्या वाढली. मग चर्चला येणाऱ्यांची संख्या वाढली, त्याला आम्ही कसं रोखू? तुम्हाला रोखता येत असेल तर रोखा. आम्ही तर त्या दिवशी मी एक पत्रक मुख्यमंत्र्यांना दिलं होतं की तुम्ही सरळ सरळ त्या ठिकाणी सांगा की हिंदू लोकांनी येऊच नका चर्चला, तुमची इच्छा नसेल तर. आम्ही कोणालाही बळजबरी करत नाही. बळजबरी करत असतो तर दोन टक्के संख्या आमची राहिली नसती, दोन टक्के संख्याच नसती राहिली, आज ती दहा टक्क्यापर्यंत गेली असते. म्हणजे अतिशय चुकीचं विधान या ठिकाणी ते करतायत आणि मला वाटतं याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय आणि धर्मांतर कोणतंही होत नाहीये.
धन्यवाद. धर्मांतर कोणतंही होत नाही असं Ashish Shinde यांचं मत आहे आणि त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर सरकारने कारवाई करावी ही मागणी लावून धरलेली आहे. आझाद मैदान येथून दिनेश मराठेसह सलीम खतीब, मुंबई. धन्यवाद.